नमस्कार. अर्जुनने आता प्रश्न विचारून नि आरोप करून प्रियाला पुरतं भांबावून सोडलेलं असतं. आता भांबावलेली प्रिया हे सगळं ऐकून पूर्णतः घाबरलेली असते आणि ती सगळं सत्य मान्य करते आणि म्हणते, मी मी नाही खून केला, हा खून साक्षीने केलेला आहे. त्यावेळी आता साक्षीसुद्धा हादरलेली असते. महिपत पुरता घाबरलेला असतो. जेवढं काही आपण लपवलं तेवढं आता ह्या मूर्ख मुलीने सगळं बाहेर काढलेलं आहे. ह्या मूर्ख मुलीमुळे आज माझ्या मुलीला शिक्षा होऊ शकते. आता अर्जुन पुढे काय बोलणार त्यावेळी प्रिया म्हणते, थांबा थांबा, मी सगळं सत्य सांगते, पण मला ह्यात गुरफटवू नका, मी खून नाही केलेला आहे. आता प्रिया सगळं सांगू लागते, हा खून साक्षीने केलेला आहे, तसे माझ्याकडे सगळे पुरावे आहेत. आता प्रियाचं म्हणणं सगळं लक्ष देऊन ऐकत असतात. आता प्रियाने सगळं सत्य सांगितल्यामुळे आता साक्षी पूर्ण घाबरली असते. सगळे साक्षीकडे बघत असतात. त्यावेळी साक्षी उठून उभी राहते आणि म्हणते, एक मिनिट, मलासुद्धा काहीतरी सांगायचं आहे. मी जरी खून केला असला तरी माझ्या खुन्यात ही सुद्धा तेवढीच तेवढीच जबाबदार आहे आणि हिनेसुद्धा तेवढीच साथ दिलेली आहे. अहो, मी खून केला आणि तो खून पचवण्यासाठी हिने मला पूर्णतः मदत केलेली आहे आणि हिने माझ्याकडनं खूप काही पैसेसुद्धा घेतलेले आहेत सगळं खोटं बोलण्यासाठी आणि खुनातून मला बाहेर काढण्यासाठी, आणि मधुभाऊंना गुरफटण्याची आयडियासुद्धा हिनेच मला दिलेली आहे. आता सगळेजण प्रियाकडे बघत असतात. आता जज साहेब प्रियाला काय सजा सुनावतील तिकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं असतं. त्यानंतर आता जज साहेब आपला निर्णय सुनावतात. जज साहेब म्हणतात, हा खटला अडीच वर्ष चालला होता, आता या खटल्याचा निकाल जवळ आलेला आहे. विलास पाटीलचा खून हा मधुभाऊंनी केलेला नाही तर तो साक्षीने केलेला आहे. त्यामुळे मधुभाऊ हे आता निर्दोष मुक्त होत आहेत. आता मधुभाऊंना जज साहेबांनी निर्दोष मुक्तता केलेली असते. सगळेच जण आनंदात असतात. त्यानंतर जज साहेब म्हणतात, साक्षी शिखरे यांनी आता विलास पाटीलचा खून केला हे सिद्ध झाल्यामुळे तिला जन्मठेपेची शिक्षा आणि प्रिया मधुकर हिने एका गुन्हेगाराला मदत केली म्हणून तिला सात वर्ष कारावासाची शिक्षा सुनावण्यात येत आहे. आता ही शिक्षा ऐकून रविराजच्या डोळ्यात पाणी येतं आणि आता साक्षी आणि प्रियाला कोर्टाबाहेर घेऊन जात असतात. त्यावेळी सायली पुढे येते आणि रागावलेली सायली सटासट प्रियाच्या कानाखाली मारते आणि म्हणते, करावं तसं भरावं प्रिया, कळलं का तुला? आणि आता एक गोष्ट लक्षात घे, आता सात वर्ष कारावासाची शिक्षा तू भोगायची आहेस आणि त्या सात वर्षात ना तुला किल्लेदार ना सुभेदार कोणीही भेटायला येणार नाही. आता सायलीचा रौद्ररूप बघून प्रिया पुरती हादरलेली असते. त्यानंतर आता सगळेच घरी आलेले असतात. अश्विनला आता हे पटत नसतं की त्याची बायको असं काही करेल, त्यामुळे अश्विन आता टेन्शनमध्ये असतो. टेन्शनमध्ये अश असलेल्या अश्विनला आता असं वाटतं की हे सगळं सायलीमुळे झालेलं आहे आणि सायलीमुळेच माझी बायको आज शिक्षा भोगत आहे. त्यामुळे अश्विन रागारागात आता सायलीवर धावून जातो. तेवढ्यात अ- अर्जुन बघतो. अर्जुन म्हणतो, काय करतोयस? आणि अर्जुन आता अश्विनचं कानपाड फोडतो आणि म्हणतो, तू का माझ्या बायकोवर धावून गेलास? त्यावेळी आता अश्विन म्हणतो, का म्हणजे तिने माझ्या बायकोला जेलमध्ये जाण्याची व्यवस्था केली. आज हिच्यामुळे हिच्यामुळे माझी बायको शिक्षा भोगते, तिची काही चूक नसताना आज हिच्यामुळे आपलं घर तुटलेलं आहे. आता अश्विन आणि अर्जुनमध्ये कडाक्याची भांडणं झालेली असतात. भावाभावात आता भांडणं जुंपलेले आहेत. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.